नमस्कार. शंभर दिवस शंभर राजकारणी या आपल्या सिरीजमध्ये आज जे राजकीय व्यक्तिमत्व आपण बघणार आहोत ते म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला विधानसभा मतदारसंघातलं, अर्थातच Shahajibapu Patil. शहाजी बापू पाटील हे नाव पहिल्यांदा चर्चेत आलं ते म्हणजे ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी आपल्यासोबत चाळीस आमदारांना घेऊन ते गुवाहाटी इथे गेले. त्यावेळेस तिथे ते ज्यावेळेस त्या हॉटेलवर थांबले होते त्या हॉटेलचं वर्णन करतानाची एक क्लिप सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली. ती होती शहाजी बापू पाटील आणि त्यात ते बोलत होते की काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळं कसं एकदम ओके. हा त्यांचा डायलॉग, ही त्यांची ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल झाली आणि ती प्रेक्षकांमध्ये ती सोशल मीडियाच्या मार्फत प्रचंड गाजली. आणि त्याच्यानंतर एकच चर्चा उठली की शहाजी बापू पाटील कोण. त्यानंतर ते महाराष्ट्रातील बहुतांश लोकांना ते कळाले. शहाजी बापू पाटील यांचा राजकीय जो प्रवास आहे तो प्रचंड चढउतारांनी भरलेला राहिला. शहाजी बापू पाटील यांचा जन्म पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न. त्यांनी आपलं जे शिक्षण आहे ते कायद्याचं शिक्षण त्यांनी घेतलंय. युवा काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली आणि त्यांनी सगळ्यात पहिली आपली विधानसभेची निवडणूक सांगोला मतदारसंघात गणपत देशमुख यांच्या विरोधात ते एकोणीसशे पंच्याऐंशी साली लढले आणि त्या निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. आणि ह्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर त्यांनी परत एकोणीसशे पंच्याण्णव साली ते देशमुख यांच्या विरोधात लढले आणि फक्त एकशे ब्याण्णव मतांनी ते निवडून आले. त्यानंतर त्यांनी आमदार म्हणून त्यांचा प्रवास हा पुढील पाच वर्ष चालला आणि परत एकोणीसशे नव्याण्णव सालच्या निवडणुकीत त्यांचा गणपत देशमुख यांनी पराभव केला. एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीनंतर ते पुढच्या पंचवार्षिकमध्ये म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार चार मध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये देखील त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर दोन हजार एकोणावीस विधानसभेची निवडणूक त्यांनी जिंकली. जे आपल्या पूर्ण राजकीय कारकिर्दीत ते फक्त दोन वेळा विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेले आणि त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक वेळा पराभवाला त्यांना सामोरं जावं लागलं. बट या सगळ्या पराभवांना खचून न जाता त्यांनी आपले राजकीय प्रवास चालू ठेवला. सांगोला मतदारसंघासाठी देखील आणि शहाजी बापू पाटील यांच्यासाठी देखील या सालची निवडणूक म्हणजे दोन हजार चोवीसची निवडणूक प्रचंड निर्णायक आणि महत्वाची असणार. धन्यवाद.